आमचा तुतारी वाजवणारा माणूस तुमच्या कुठल्याही सभेत येऊन तुतारी वाजवू शकतो. 10 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांना हा देश आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित सांभाळता आलेला नाही. विनोद जोशी, नितीन गवळी, आपचे निशिकांत जाधव, पंकज वानखेडे, विजयराव भैसे, आमचे रॉय साहेब, अनिल, तेजस्विनीताई पाटील, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी बरंच काही सांगितलेलं आहे. मी त्याची जास्त पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेईन. पहिलं म्हणजे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अमरावती लोकसभा मतदारसंघ आपण लढवायचो. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मागचा अनुभव जरा आम्हाला वेगळा आला. निवडणूक आल्या आल्या त्यामुळं यावेळी वीरेंद्र जगतापांच्या पासून आमच्या यशोमतीताई ठाकूर या सगळ्यांनी सांगितलं, आता ही जागा आमच्याकडे तुम्ही द्या, काही झालं तरी आम्ही ही जागा लढवणार आहे आणि आम्हाला तुम्ही दिलीच पाहिजे असा आग्रह झाल्यावर शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस काही फार फरक नाही आहे, आम्ही जरा तिकडं सरकून घेतलं आणि इकडची जागा काँग्रेसला दिली. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज अमर काळेंच्या सारखा एक युवा नेता आपल्या सर्वांना लोकसभेसाठी उमेदवार मिळाला. तसं अमर काळेंच्या घरी मी 2018 साली जाऊन सांगितलेलं माझ्या पक्षात या म्हणून, तुम्हालाही सांगितलेलं.
अमर काळेंनी त्यावेळी काय माझं ऐकलं नाही रात्री उशिरा, पण जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा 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 आम्ही त्यांना सांगायचो या म्हणून. पण जेव्हा आम्हाला संधी मिळाली लोकसभेची ही जागा लढवण्याची, त्यावेळी पहिल्यांदा आम्हाला लक्षात आलं की आता ही संधी आहे, अमर काळेंना आपण या तिकिटावर उभा करायची. मला विशेष आनंद आहे की आमची पवार साहेबांची सूचना त्यांनी लगेच मान्य केली. काँग्रेस पक्षाने त्यांना जाण्यासाठी हसत खेळत विजयराव मान्यता दिली आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार म्हणून तुमच्या समोर आले. आता तुतारी कशी वाजते हे दाखवायला तुतारी वादक पाठवून देतो. चिन्ह जे आहे ते माणूस तुतारी जी वाजवतो ते चिन्ह आहे. हे एकमेव चिन्ह आहे जे जिवंत चिन्ह आहे. आमचा तुतारी वाजवणारा माणूस तुमच्या कुठल्याही सभेत येऊन तुतारी वाजवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज स्वारीला निघायचे त्यावेळी तुतारी वाजवून बिगुल वाजवून स्वारी सुरू करायचे आणि विजयी होऊन आल्यानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक स्वारीनंतर त्यांचं रायगडावर आणि त्यांच्या प्रमुख ठिकाणी स्वागत हे तुतारी वाजवूनच व्हायचं. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि म्हणून अशी ही तुतारी पवार साहेबांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तुतारी नेऊन ठेवून या नव्या मिळालेल्या निशाणीची सुरुवात केली आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की माणसाचं मत एकदा बनलं की निशाणी माणसं हुडकून काढतात, त्याची काही चिंता करू नका. ही काही 40 वर्षापूर्वीची निवडणूक नाही, इतका प्रसार झालेला आहे की इथं बसलेल्या लहान मुलीकडे पण मोबाईल असतो आणि तिला तिथ्यात वाचायला यायला लागलेलं आहे. त्यामुळं साक्षर असणारा maharashtra आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस हे राष्ट्रवादीचं चिन्ह आज घराघरापर्यंत पोचायला लागले. अजून 15 दिवस आहेत आपल्याला. आम्ही ही निवडणूक का लढतोय? ही निवडणूक लढत असताना या देशावर जे संकट आलेलं आहे, भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं या देशातली घटना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय, या देशामध्ये 10 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांना हा देश आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित सांभाळता आलेला नाही. या देशामध्ये शेतकऱ्यांची कर्ज 10 वर्षात माफ नाही झाली, पण उद्योगपतींची जवळपास 25 लाख कोटीपर्यंतची कर्ज माफ झाली, वेगळे राईट ऑफ झाले. मी तुम्हाला 2-4 आकडे सांगेन थोड्या वेळाने. या देशात धनिक श्रीमंत माणूस अधिक श्रीमंत झाला. चांदूरमध्ये राहणारा सामान्य माणूस आणि तो श्रीमंत माणूस याच्यातलं अंतर वाढलं. आम्ही शेतीच करत राहिलो, शेतमजुरीच करत राहिलो, आम्ही संत्र्याच्या बागाकडे बघत राहिलो, आम्ही कष्ट करत राहिलो, सोयाबीन लावत राहिलो. सोयाबीनचा 7,000 रुपयाचा दर 4,000 रुपये केल्यावर शेतकरी बाप जाऊन नाईलाजानं 4,000 रुपयाला सोयाबीन विकून येतो आणि चेकनं एकदम 2,000 रुपये घरी आले तर त्या शेतकरी बापाचा पोरगा म्हणतो, काय मोदीनं पैसे दिले 2,000. अरे बेटा, क्विंटलला 4,000 रुपये 3,000 रुपये गेले तुझे. 10 क्विंटल सोयाबीन घातलं तर 30,000 रुपये गेले आणि तुला मिळाले किती, तर 6,000 रुपये मिळाले. 1 लाख रुपयाचं खत घातलं तर 18% आपल्या खतावर टॅक्स आहे, जीएसटी. 18,000 रुपये त्यांच्या घशात जातात, त्यातले 6,000 रुपये कसे बसे तुमच्या खिशात पाठवले जातात. मी मगाशी उदाहरण दिलं अमर काळेंचं. अमर काळे चाललेले आहेत, त्यांचं कुणीतरी पाकिट मारलं, पाकिटात 10,000 रुपये होते. त्यालाच वाटलं बाबा एवढा अमर काळेंसारखा सरळ माणूस आहे, एवढं नको, म्हणून 10,000 रुपयातले 7,000 रुपये त्याने काढून खिशात घातले आणि हळूच अमर बाबूंच्या पुढे गेला आणि म्हटला, ओ साहेब, हे तुमचं पाकिट का? हो हो, माझं पाकिट, हे पडलेलं होतं, हे घ्या साहेब. अमर काळे खुश. किती प्रामाणिक माणूस, असा पृथ्वी तलावर ह्याच्या एवढा प्रामाणिक माणूसच नाही. परत एखादी गोष्ट परत आणून दिली याच्या आनंदात अमर काळे. पण अमर काळेंच्या पाकिटातले 7,000 रुपये त्यानं मारले हे अमर काळेंना अजून कळलेलं नाही. अमर काळे म्हणजे मतदार. आणि म्हणून आपण आपल्या खिशातनं काय काय गेलं ह्याचा आधी अभ्यास करा. तुम्ही 40-50 हजार रुपयाचं तुमचं घर का चालवत असाल तर त्या 50,000 खर्च कराल त्यावेळी 18% जीएसटी गेली, म्हणजे 9,000 रुपये गेले. म्हणजे 41,000 रुपयाचाच माल घरी भरला तुम्ही, कारण वरचे 9,000 जीएसटीत गेले. या देशामध्ये आमचं सरकार, काँग्रेसचं सरकार, मनमोहन सिंगांचं सरकार होतं, त्यावेळी कापडावर टॅक्स नव्हता, चपलेवर टॅक्स नव्हता, कपड्यावर कुठल्याही प्रकारचा टॅक्स नव्हता. या देशात शेतकरी ज्या साधनं वापरतो, अवजारं वापरतो त्याच्यावर टॅक्स नव्हता किंवा कमी टॅक्स होता. आणि या देशातल्या कोणत्याही शेतकऱ्याने वापरलेल्या मालावर टॅक्स बसवण्याचं पाप काँग्रेसच्या सरकारनं कधी केलं नाही. पण साहेबाची सत्ता आली, जीएसटी आली आणि तुमच्या खिशाला मोठी कात्री लागली. ह्याचा पहिल्यांदा विचार करा. तुम्ही शांत बसावं, तुम्ही आवाज काढू नये, दंगा करू नये म्हणून 6,000 रुपये पाठवतात तुम्हाला ते. पण त्यावेळी तुमच्या खिशातनं 40,000 रुपये काढलेले असतात. पेट्रोलचे महागाई, एक टॅक्स केंद्र सरकारचा आहे, त्याच्यावर तिकडच जातात पैसे. डिझेल दर वाढले, टॅक्स वाढवला म्हणून. सगळ्या देशात गॅसची सिलेंडर वाटली, त्यावेळी सगळ्या पेट्रोल पंपावर साहेबांचा फोटो होता. सगळ्यांना वाटायचं काय काम जोरात चालू आहे, काँग्रेसला काही कळलंच नाही, हे करायला पाहिजे होतं, सिलेंडर सगळ्यांना द्यायला पाहिजे होती. आम्हालाही वाटायचं की काय बाबा हे आपल्याला कसं सुचलं नाही. सगळ्या देशामध्ये सिलेंडर वाटून झाली आणि 400 रुपयाचा गॅस 1100 रुपयावर नेला. गॅसचा धंदा करणाऱ्यांची घरं भरण्याचा उद्योग त्यातनं सुरू झाला भारतात. पण लोकांना काय वाटायला लागलं की 400 रुपयाचा गॅस 1100 रुपये झाला, आपल्याला परवडत नाही. म्हणून या देशातल्या 1.5-2 कोटी लोकांनी परत गॅस सिलेंडर भरायला परत दुकानात नेलाच नाही. 2-2.5 कोटी लोक म्हटले की एकदा भरून आल्यावर एवढा महाग झालाय म्हटल्यावर परत ती भगिनी आमची गॅस भरायचा हट्ट नवऱ्याकडे करायची बंद झाली. आदिवासी घरात गॅसच्या सिलेंडरवर बसून शेगडीवर भाकऱ्या करणाऱ्या बायका आज आपल्याला सगळीकडे दिसायला लागल्या, भगिनी आमच्या करायला लागल्या. ही आज यांच्या योजनेची वासलात आहे. नोटबंदी केली, काय झालं ते सगळा इतिहास झालाय, त्याच्यावर एक निवडणूक झाली, पण तुम्ही तिकडं कौल दिला. आता पुन्हा या देशामध्ये एका बाजूने महागाई आहे, दुसऱ्या बाजूने बेकारी पराकोटीची वर गेलेली आहे. प्रत्येकाच्या घरात बेकार मूल आहे ना, ते पाप ह्यांचं आहे, हे मित्रांनो विसरू नका. आपला मुलगा ग्रॅज्युएट झाल्यावर बाहेर पडल्यावर त्याला नोकरी लागत नाही, तो BA झाला म्हणून लागत नाही, BCom झाला म्हणून लागत नाही असं समजू नका. भारतामध्ये IIT मधल्या ग्रॅज्युएट कधी बेकार झालेले आम्ही बघितले नव्हते. मुंबई पवईला, मुंबईला IIT आहे, तिथली पोरं पास झाली, IITची ग्रॅज्युएट जेवढी पास झाली त्यातली 50% पुढच्या शिक्षणासाठी गेली आणि 50% नोकरीसाठी प्रयत्न करायला लागली, त्यातली 36% मुलांना आजही नोकऱ्या लागलेल्या नाहीत. जेव्हा देशातल्या उत्तमात उत्तम डिग्री घेतलेल्या माणसाला नोकरी लागत नाही ना, त्यावेळी समजायचं देशात इंजिनिअरिंग इंडस्ट्री या देशाच्या प्रगतीमध्ये मंदपणा आलेला आहे, त्यामुळे ही बेकारी आपल्या देशातली वाढलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, सांगण्यासारखे मुद्दे फार आहेत. आपण डोळे उघडले पाहिजेत कार्यकर्त्यांनी जनतेचे जाऊन घराघरापर्यंत जावा, कारण SMS जातो, तुम्हाला गॅसचं सिलेंडर, उज्ज्वला गॅसचे लाभधारक आहात का? होय म्हटलं की पुढचा प्रश्न येतो, त्याला नाही म्हटलं की अजून दोन प्रश्न येतात. मग मध्येच येतं, तुम्हाला मोदी साहेबांच्या सरकारचं घर मिळालंय का? मग ते मिळालं तर तुम्हाला ते कसं वाटतंय? लोकांशी संवाद करणारे सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेले आहेत आणि मतदारांशी संवाद चालू आहे. आणि शेवटी सांगितलं जातं की मोदी साहेबांच्यामुळे तुम्हाला हे सगळं मिळालं. वीरेंद्र जगताप आमदार असताना इथं संजय गांधी योजनेतनं ज्यांना पक्ष सवलती मिळाल्या, संजय गांधी निराधार योजनेत ज्यांना पेन्शन मिळाली त्यांना देखील आता SMS जातो आणि त्यांनाही सांगितलं जातं वीरेंद्र जगताप आमदार असताना मंजूर केलेलं आहे, पण आता मेसेज जातो हे मोदी साहेबांच्याकडून मिळालेलं आहे. त्यामुळं प्रचंड प्रचार खाली चालू आहे. त्यामुळे रस्त्यावरची निवडणूक कराल तर आपल्याला अडचण येईल. रस्त्यावरच्या मिरवणुका आणि सभांपेक्षा तुम्हाला माझी विनंती आहे की घराघरापर्यंत जावा. त्या गावातल्या सगळ्या महिला पुरुष तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी युवकांनी एकत्रित यायला पाहिजे, घरं वाटून घेतली पाहिजेत आणि या मतदानाच्या आधी 3 वेळा मतदारापर्यंत जाऊन त्याला सांगितलं पाहिजे की हे हे असं असं आहे. त्याला पटवून द्या त्याच्या घरात किती खड्डा यांच्या आर्थिक धोरणामुळे पडलेला आहे. आपल्याला कर्जमाफी झाली नाही. अनेक आम्ही उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी आपण maharashtraत कर्जमाफी केली, पण देशात कर्जमाफी करण्याची दानत या सरकारची झाली नाही. एक स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन म्हणून आहे, त्यांनी एक पत्रक काढलेलं आहे. तर 12 मोठ्या कॉर्पोरेट खात्यात हेअरकट म्हणतो की नाही, आता हेअरकटला जातो, आईला सांगून तरुण मुलगा केस कापायला जातो, तो हेअरकट नाही, तर बँका जी माफी देतात त्याला हेअरकट म्हटला जातो. तर तुम्ही बँकांनी काय काय केले ते सांगतो. DHFL कंपनीकडून येणे रक्कम 91,000 कोटी रुपयाची होती. पिरामल उद्योग समूहाने 37,000 कोटी रुपयाला, म्हणजे 60% बँकेचे बंद झाले, म्हणजे 60% बँकेनं नुकसान सोसलं आणि 37,000 कोटीला DHFL company Piramal उद्योग समूहाने घेतली. व्हिडिओकॉन कंपनीतल्या 13 कंपनींच्याकडून 71,000 कोटी येणं होते, 2,962 कोटी रुपयाला ही कंपनी विकली, म्हणजे 95% कर्ज माफ झालं. ह्याने ह्याचं घेतलं, ह्याला 95% कमी करून ह्याला दिलं. शिवा इंडस्ट्रीज 4,863 कोटी 318 कोटी रुपयाला विकली. सांगण्यात अशी बरीच उदाहरणं आहेत. या असं करताना 20 लाख कोटी रुपये भारतीय बँकातून कमी झाले. तुम्ही सगळे बँकेत खाते असणारे असणार, आपल्या खात्यावर मेसेज येतो. काय मेसेज येतो की तुमच्या खात्यातून 500 रुपये काढले, तुमच्या खात्यात 1000 रुपये भरले. आपलेच पैसे भरतो आणि काढतो, पण आपल्याला मेसेज येतो. चांगली गोष्ट आहे. त्याला बँक 18 रुपये घेते तुमच्याकडून महिन्याला. 18 रुपये तुमच्याकडून महिन्याला घेते. 12 महिने हे चार्ज चालू असतो. 12 महिने तुम्हाला मेसेज येतात, तुम्हालाही बरं वाटतं की काय बँकेची सेवा चालू आहे. पण स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची एक बँक आहे, त्यामध्ये किती अकाउंट आहेत माहिती आहे का? 50 कोटी अकाउंट्स आहेत स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. 50 कोटी गुणिले 18 गुणिले 12 महिने करा, तेवढे पैसे स्टेट बँकेला फक्त प्रोसेसिंग फी म्हणून दिली जाते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.